प्रेमसंबंध ठेवून लग्नास नकार दिल्यानं आणि वारंवार पैसे उकळल्यानंतर ते परत न दिल्यानं प्रेयसीने प्रियकराचा गळा आवळून खून केल्याचा घटनेचा उलगडा झालाय. कोल्हापूर जिल्ह्यातील मुमेवाडी तालुका आजरा गावाजवळ मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी आलेली प्रेयसी सुनीता सुभाष देवकाई वय 44 राहणार खोपोली तालुका खालापूर जिल्हा रायगड हिच्यासह अमित पोटे वय 28 राहणार सुळे तालुका आजरा व सूरज देवकाई वय 24 राहणार खोपोली तालुका खानापूर जिल्हा रायगड या तिघांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. अमित पोटे हा घटनास्थळावरून फरार झाल्यानंतर पुण्यातून त्याला अटक करण्यात आले. 27 मार्च रोजी हा प्रकार उघडकीस आला होता. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कपणामुळे हा खुनाचा प्रकार समोर आला होता. संपूर्ण बातमी पाहूया, त्यात HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. गजेंद्र सुभाष पांडे वय 38 राहणार जिंतूर जिल्हा परभणी असं खून केलेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गजेंद्र व सुनीताचे गेल्या 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. गजेंद्रने सुनीताला लग्नाचं आमिष दाखवलं होतं. सुनीताकडून सातत्याने पैसे उसने घेतले होते. मात्र लग्न करत नसल्यानं आणि उसने पैसे देत नसल्यानं बुधवारी 27 मार्च रोजी खोपोलीत गजेंद्रला झोपेच्या गोळ्या देऊन गळा आवळून खून करण्यात आला. सुनीता व अमित पोटे यांनी खोपोलीमध्ये गजेंद्रचा गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर ट्रॅव्हल बॅगेत गजेंद्रचा मृतदेह भरून कारने कोल्हापुरात कागलमध्ये आले. या ठिकाणी पेट्रोल खरेदी केल्यानंतर आजऱ्याकडे जाताना शेतातून हरभऱ्याचा कोंडा घेतला. मुमेवाडी नजीक कार थांबवून गाडीतील मृतदेहाची बॅग, कोंडा व पेट्रोलच्या बाटल्या डोंगरातील झुडपात ठेवल्या. यावेळी गस्त घालत असलेल्या पोलिसांना रस्त्यावर कार उभी असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्यांना झुडपाजवळ एक महिला मृतदेहासह असलेली ट्रॅव्हल बॅग आणि पेट्रोलने भरलेल्या 4 बाटल्या आढळून आल्या. यानंतर पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कपणामुळे खुनाचा प्रकार उघडकीस आला.